श्री स्वामी समर्थ. अमावस्येला ज्याप्रमाणे स्नान करणे, दान करणे याला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे या दिवशी साधे सोपे उपाय करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. साधे सोपे जरी उपाय केले तरीसुद्धा त्याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. आणि त्यापैकीच एक उपाय म्हणजे आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय. धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि उद्या मंगळवारी वैशाख अमावस्या आहे, तर या दिवशी सकाळीच आपल्याला आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. इतर काही केले नाही, पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु हा उपाय जरी आपण केला तरीसुद्धा आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. हा उपाय कधी आणि कशा प्रकारे करायचा आहे, कोणी करावा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या झाडाला विशेष असे महत्त्व आहे. ज्याप्रमाणे वड, पिंपळ, उंबराचे झाड हे आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि दैवी वृक्ष मानले जातात, त्याचप्रमाणे आंब्याचं झाडसुद्धा अतिशय शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानाचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो. आपल्या जीवनातील समस्या नष्ट होण्यासाठी आपण हे उपाय करू शकतो. पैसा येत नाही, आर्थिक समस्या आहेत, आलेला पैसा टिकत नाही, त्याचप्रमाणे पैसा खूप येत आहे परंतु वायफळ खर्च वाढत आहेत, कर्ज काही केल्या फिटत नाही, बाहेर पैसे अडकलेले आहेत जे परत मिळत नाहीत, घरातील मुलांची लग्न जमत नाहीत, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांचा किरकिरेपणा, हट्टीपणा कमी होत नसेल, लहान मुले जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, जर व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये मनासारखा फायदा होत नसेल, घरातील कलह, किरकिर, मतभेद जे आहेत तर ते कमी होत नसतील तरीसुद्धा हा उपाय प्रभावी ठरू शकतो. आपल्या घरातील जे सततचं आजारपण आहे तर ते नष्ट होण्यासाठी, वैवाहिक समस्या, वास्तुदोष तर यासाठी सुद्धा आंब्याच्या पानाचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते तेव्हा घरातील समस्या ज्या आहेत तर त्या वाढत असतात. काही केल्या घरातील अडचणी, समस्या या कमी होत नाहीत आणि ही नकारात्मकता नष्ट होण्यासाठी प्रामुख्याने हा उपाय जो आहे तर तो केला जातो. आंब्याची जी पाने आहेत तर ती आपण धार्मिक विधींमध्ये सुद्धा वापरत असतो. कलशाची स्थापना करताना विड्याच्या पानाऐवजी आपण आंब्याच्या पानांचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे मुहूर्तमेढ जर आपल्याला रोवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आंब्याची ढाळी वापरली जाते. विवाहाची मुहूर्तमेढ रोवताना सुद्धा आंब्याच्या ढाळीचा वापर केला जातो. होम हवन करताना त्यामध्ये आंब्याचे लाकूड वापरले जाते. ज्याप्रमाणे इतर दैवी वृक्षाची लाकडे आपण वापरत असतो त्याचप्रमाणे होम हवनासाठी आंब्याचे लाकूड सुद्धा महत्त्वाचे मानले गेलेले आहे. नवीन वास्तू बांधल्यानंतर सुद्धा त्या वास्तूला आपण आंब्याची ढाळी बांधत असतो. आंब्याच्या पानाचे तोरण सुद्धा आपण नवीन वास्तूला बांधत असतो. तर एवढं महत्त्व हे आंब्याच्या पानांना आहे.
आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. छान अशी रांगोळी काढायची आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपायासाठी 11 आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. ही पाने घेताना चांगली पाने घ्यायची आहेत, किडलेली, तुटलेली किंवा सुकलेली पाने आपल्याला घ्यायची नाहीत. व्यवस्थित अखंड आणि देठासह आपल्याला 11 पाने घ्यायची आहेत. ही पाने आपल्याला सर्वप्रथम पाण्याने धुवून घ्यायची आहेत. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला ही पाने सर्वप्रथम धुवून घ्यायची आहेत. यानंतर एका ताटामध्ये आपल्याला ही 11 पाने ठेवायची आहेत. यासोबत आपल्याला एक रक्षासूत्राचा धागा सुद्धा घ्यायचा आहे आणि आपल्याला एका छोट्या वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा हळद घ्यायची आहे आणि ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवानं किंवा ओल्या हळदीनं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये 4 बिंदू आणि दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा ज्या आहेत तर त्या आवर्जून काढायच्या आहेत आणि आपल्याला या 11च्या 11 पानांवरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा दुसऱ्या एका प्रकारे म्हणजे 11पैकी 8 पानावरती स्वस्तिक काढायचं, उरलेली जी 3 पाने आहेत एकावरती कलशाचं चित्र काढायचं, एकावरती शुभ लिहायचं, एकावरती लाभ लिहायचं. आपल्याला या पानांचं तोरण बनवायचं आहे. आता जर 11च्या 11 पानावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढलं तर या पानांचं तोरण आपण बनवू शकतो आणि जर तुम्ही शुभ लाभ, कलश तर हे सुद्धा तुम्ही त्या तोरणामध्ये घालणार असाल तर मग काय करायचं, रक्षासूत्राचा जो धागा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये अगोदर आपण स्वस्तिक काढलेली 4 पाने बांधायची, त्यानंतर शुभचं पान बांधायचं, त्यानंतर कलशाचं पान, त्यानंतर लाभ लिहिलेलं पान आणि त्यानंतर उरलेली स्वस्तिक काढलेली 4 पाने. तर असं हे तोरण आपल्याला तयार करायचं आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे काय होतं तर सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते आणि हे तोरण बनवताना आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचं स्मरण जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंत्राचं पठण करत जरी हे तोरण बनवलं तरीसुद्धा चालेल. हे तोरण आपण जेव्हा मुख्य दरवाजाला लावतो तर तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. जी काही आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक तर ती मुख्य दरवाजातूनच आत येत असते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरतीच हे तोरण जे आहे तर ते लावायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आकर्षित होणार आहे. कारण आपण जर स्वस्तिक हळदीने काढलं तर माता लक्ष्मीला हळद जी आहे तर ती आकर्षित करत असते.
त्याचप्रमाणे कुंकू जे आहे तर याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तर हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करते. त्यासोबतच जर काही नजरदोष असतील, वाईट बाधा असेल तर ती सुद्धा नष्ट होते. आणि 2 ते 3 दिवस हे तोरण राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर हे काढून टाकावे, कारण सुकलेले जरी आपण तोरण ठेवले तरी सुद्धा नकारात्मकता वाढू शकते. म्हणून आपल्याला हे तोरण 2 ते 3 दिवसानंतर काढून एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा असा एक उपाय आपण करू शकतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे 11 आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत आणि या पानांना आपल्याला मध जो आहे तर तो लावायचा आहे आणि आपल्याला ही पाने शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही पाने सर्वप्रथम म्हणजे लावायची आहेत आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. कारण कोणतीही वस्तू जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानावरती अगोदर चिकटवतो आणि त्यानंतर शिवलिंगावरती वाहतो तर त्यावेळेला आपल्या कोणत्याही इच्छा महादेव पूर्ण करत असतात. या उपायामुळे सुद्धा आपल्याला जर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळेल, आपल्या व्यवसायाची भरभराट होईल, त्याचप्रमाणे घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर असे हे 2 उपाय आहेत, दोन्हीपैकी कोणताही एक उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. अतिशय प्रभावी उपाय आणि प्रत्येकाला करता येणारा असा हा उपाय आहे.